धाराशिवमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या वादावरून काँग्रेस आणि ठाकरेंचे कार्यकर्ते भिडले, भर चौकात सिनेस्टाईल मारामारी. जिल्हा परिषद निवडणुकीच्या वादावरून धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापलेले असून छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाच्या महा कार्यकर्त्यांमध्ये भर चौकात तुफान हाणामारी झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आणि याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जिल्हा परिषद निवडणुकीतील डिकसळ गटाच्या वादातून हा संघर्ष उफाळून आलेला आहे. वादाचे रूपांतर क्षणात थेट हाणामारीत झाले आणि विशेष म्हणजे पोलिसांची उपस्थिती असतानाही दोन्ही गटातील कार्यकर्ते एकमेकांना भिडले. त्यामुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं आणि या मारहाणीत दोन्ही गटातील एकूण सहा कार्यकर्ते गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. दरम्यान काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव पांडुरंग कुंभार यांनाही मारहाण झाल्याचा आरोप करण्यात आलेला असून या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. पोलिसांसमोरच घडलेल्या या घटनेनंतरही अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, ही बाब चर्चेचा विषय ठरते आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशी हिंसक घटना घडल्याने कळंब शहरातील राजकीय वातावरण अधिकच तणावपूर्ण झालं आहे. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.